साला बिरोबा प्रसन्न आयुष मामा भास्कर आणि सातला अरण्येश्वर प्रसन्न दादासाहेब ननवरे यांचा पिस्टन सोन्या. हा गट क्रमांक वीस सोडायचा आहे. सुटला सुटला आमदार केसरी मैदानातील वीस सुटला. एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. पड्याल सुंदर अशी गाडी पळते आणि निर्वाद वर्चस्व. चला येऊ द्या एकवीस ते तीस वाले, चला गाड्या द्या. गट क्रमांक वीस चा निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक सहा वरून झाली गाडी बिरोबा प्रसन्न आयुष मामा भास्कर यांचा घरचा साज. या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. आयुष मामा भास्कर यांचा सर्जाने रावणची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. चला येऊ द्या एकवीस ते तीस वाले, चला गाड्या.